त्यानंतर महायुती राहणार नाही, पत्रकार परिषदेत आमदार रोहित पवारांनी स्पष्ट सांगितलं. भाजपमुळे आमच्या चार पाच जागा कमी झाल्या, अजितदादांनी थोड्या दिवसानंतर यायला पाहिजे होतं, असं रामदास कदम यांनी म्हटलंय. यावर प्रतिक्रिया देताना आमदार रोहित पवार म्हणाले, महाराष्ट्राच्या सर्व आमदारांचं अधिवेशन सुरू होईल. जसं अधिवेशन सुरू होईल त्यानंतर महायुती राहील असं मला वाटत नाही. सरकारचा राज्याचा निधी आपापसात वाटून घेतला जाईल असं जसं हे अधिवेशन संपेल महायुती टिकेल असं वाटत नाही. ajitpawar कशात व्यस्त आहेत हे आपल्याला बघावं लागेल. अधिवेशनात आता बजेट घोषित करावं लागणार आहे, त्या कामात ते व्यस्त असतील. पुण्याची सुद्धा डी पी सी आहे असं मला कळतंय. ती डी पी सी ऑनलाईन घेतली जाणार आहे का ऑफलाईन हे सुद्धा बघावं लागेल. बारामतीच्या निवडणुकीत काही दगाफटका झाला तर मी विधानसभा निवडणूक लढवणार नाही किंवा मी विचार करेन असं ajitpawar म्हणाले होते. यावर प्रतिक्रिया देताना रोहित पवार म्हणाले, अजून चार महिने बाकी आहेत, त्यानंतर आपल्याला कळेल कोणता उमेदवार कुठे उभा राहणार आहे. येत्या काळात कशा पद्धतीनं राजकीय समीकरणे होणार आहेत हे पाहायला मिळेल. विधान परिषद निवडणूक रद्द करावी, आमदारांचा विषय सर्वोच्च न्यायालयात आहे अशी मागणी शिवसेना ठाकरे गटाने केली आहे. यावर बोलताना रोहित पवार म्हणाले, त्या गोष्टीला मी मान्यता देतो. एखादा विषय जर कोर्टात असेल आणि नियुक्त्या दिल्या गेल्या नाही पाहिजेत, त्यामुळे उद्धव ठाकरेंनी केलेली मागणी रास्त आहे. महाविकास आघाडीला किती जागा मिळतील हे मी सांगू शकणार नाही.
सगळ्याच नेत्यांचं लक्ष नाही, पालकमंत्र्यांचं नाही, होम मिनिस्टरचं नाही, जे सगळे नेते आहेत त्या सर्व नेत्यांचं कुठेही त्याच्यामध्ये लक्ष नाही. कारण का हे सगळे नेते कशामध्ये गुंतून पडलेले आहेत की त्यांच्या कुठल्या आमदाराला आता मंत्री बनवायचं, येणारं इलेक्शन आता कुठं जिंकायचं, कसं जिंकायचं. त्यामुळे ते आपली खुर्च्या जपण्यासाठी आणि मित्राला नाही तर आमदाराला पद देण्यासाठी हे सगळे गुंतून पडलेले. शेतकरी, त्याच्याचबरोबर आपण जो गुंडांचा विषय आपण इथं मांडला त्याच्याबद्दल, युवांचाबद्दल, पोलीस भरतीसाठी सतरा हजार जागेला सतरा लाख तिथं अर्ज येतात, ते सुद्धा इंजिनियरपासून सगळे, पण त्याच्यावर कोणी चर्चा करायला तयार नाही. त्याच्यावरूनच कळतं सरकार हे सामान्य लोकांचं सरकार नाही, पण हे कुठंतरी पैशावाल्यांचं आणि गुंडांचं सरकार आपल्याला म्हणावं लागेल.
दादा, ओबीसी समाजाचं ते.
आधीच म्हणलोय की हे जे विधान आपलं सेशन आहे, जे आता आमचं सेशन सगळ्या आमदारांचं सुरू होईल महाराष्ट्राचं, ते जसं सेशन संपेल त्याच्यानंतर महायुती राहील असं मला वाटत नाही. निधी जो सरकारचा आहे, जो राज्याचा निधी आहे, आपापसात वाटून घेतला जाईल आणि जसं हे अधिवेशन संपेल महायुती टिकेल असं वाटत नाही.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.